गौडगाव मध्ये या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तस महिनाभर काही ठिकाणी आत्ता पडलं काही ठिकाणी आठ दिवसापूर्वी पडला काही ठिकाणी पंधरा दिवसापूर्वी पडला सातत्यानं एक महिना झाला पावसाचं थेमान अख्ख्या महाराष्ट्र आणि खास करून सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठं पावसाचं आणि या मराठवाड्यामध्ये आपण सगळेजण पाहत आहे त्यातून आपण बघितलं असेल कि प्रचंड मोठी अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमध्ये आपल्या ज्या नद्या आहेत त्या सगळ्या नद्या ओव्हरफ्लो झाल्या आणि त्यातून प्रचंड नुकसान शेतकरी बांधवांचं झालं शेतामध्ये पाणी गेलं मी तर आज बघितलं की राजा भाऊंचं आपल्या सगळ्यांना या ठिकाणी सांगेल की राजाभाऊ म्हणजे गेल्या पाऊस पडल्यापासून आणि पाऊस नव्हता तेव्हाही बार्शी मतदारसंघाच्या सगळ्याच कामाबद्दल सातत्यानं आग्रही राजाभाऊ असतात परंतु खूप पाऊस पडल्यानंतर राजाभाऊनी सातत्यानं फॉलोअप घेतला आम्हालाही काही सूचना दिल्या आमच्याकडून काय अपेक्षा व्यक्त केल्या अधिकाऱ्यांना काही के सूचना देण्याचा विषय होता या सगळ्या बाबतीत खूप जागरूकपणे काम करणारा लोकप्रतिनिधी म्हणून आपण राजामंत्री आणि त्यांना खास करून मी मनापासून त्यांचं कौतुक करेल की एवढा लोकांच्या साठी विचार करणारा लोकप्रतिनिधी आज आपल्यासोबत काम करतो <प्राण> जिल्ह्याचे नेते आहेत ते सगळ्या ठिकाणी जात असतात सगळ्या ठिकाणी सगळ्या शेतकरी बांधवांना मदत व्हावी अशा पद्धतीची भूमिका घेत असतात आणि खूप अभ्यासपूर्वक अनेक गोष्टी ते मांडतात त्यामुळं हे सगळे लोकप्रतिनिधी आज आपल्यासोबत आहेत त्याच्यामुळे मला सांगितलं दोन दिवसापासून आमचं चालवतो यायचं तीन दिवसापासून पाऊस पडला तेव्हाच फोन आला भाऊ फार अवघड झाले फार लोकांचं नुकसान झाले फार लोक अडचणी आहे भाऊ आपण इकडं आला तर घर होईल तर आपण बघितलं की सीमा नदीला खूप मोठा पूर आला आणि खूपच त्या ठिकाणी प्रचंड मोठी प्रचंड मोठं नुकसान हो मागचे रस्त्यावरच्या गाडी खूप मोठी नुकसान त्या ठिकाणी झालं अनेक शेतकरी बांधव अनेक लोक पाण्यामध्ये अडकली सातत्याने गेल्या तीन दिवसापासून चा आपण बघतो की लोकांचे जीव वाचवण्याचं काम चालू होतं आता रेस्क्यू ऑपरेशन संपलं आता पाणी कमी येत आहे पण सांगायला तसा आनंद होतो राहणार एवढ्या मोठ्या परिस्थितीमध्ये सुद्धा आपण कॅज्युअल्टी होऊ दिली आहे म्हणजे प्रत्येकाचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला वेळ पडली तर मिलिट्री बोलवली एनडीआरएफच्या टीम बोलवल्या आर्मी मिलिटरीने आपण एअरलिफ्ट केलं हेलिकॉप्टर बोलवलं हेलिकॉप्टरने लोकांना काढलं पण कुणाचा जीव आपण जाऊ दिला नाही सगळ्यांचा जीव वाचवण्याचा आपण प्रयत्न केला परंतु जे पिकाचं नुकसान झालंय त्या शेतकरी खूप चिंतेत आहे भीतीदायक वातावरण आहे अनेक घरांचं नुकसान झालं हा झाला जिल्ह्याचा विषय पण बार्शीचा विषय जो आहे त्या ठिकाणी आपण बघितलं पिकाचं मोठं नुकसान झालं म्हणजे चांदणी नदी असेल भोगावती नदी असेल या वर्ग झाल्याने सगळ्या मंडळामध्ये मी बघितलं खास करून हे सगळी मंडळ मी आता माहिती घेतली की बहुतांश मंडळामध्ये दोन दोन तीन तीन वेळा अतिवृष्टी झाली आहे पासष्ट मिलीमीटर पेक्षा पाऊस दोन वेळा पडलाय तीन वेळा जास्त पडलाय सर्व पिकाचं मोठं नुकसान झालेलं आणि या परिस्थितीमध्ये शेतकरी बांधवांना चा विषय जो आहे तो या ठिकाणी सरकार आपल्या पाठीशी उभं राहणार का आम्हाला किती मदत मिळणार सरकार कसं करेल आपल्या सगळ्यांना माहिती आहे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र काल मराठवाडा येऊन गेले काल इथंच आपल्या मराठवाड्यात नुकसान भरपाई देणार आहे त्यासोबत जे पीक आपलं शेतातलं उमर पीक होत त्या पिकाचं नुकसान भूमिका या ठिकाणी आहे आणि पहिल्यांदा असं झालं की आता पंचनामे चालू आहेत तुमच्याकडे पावसानं पुढे उगडी दिली म्हणून पंचनामे पुढे गेले सत्तर ऐंशी टक्के गेले पण काही ठिकाणी अजून शेतातलं पाणीच निघालं नाही काही ठिकाणी घरातलं पाणीच निघालं नाही त्यामुळे त्या ठिकाणचा पंचनाम्याला अडचण येते शेवटी लोकांचं म्हणणं आहे सरसकट करा सरसकट हा विषय तर आहे आता ज्या ठिकाणी दोन दोन तीन तीन वेळा एका मंदिरामध्ये पाऊस झाला त्या ठिकाणी पंचनामेला सूचना दिलेल्या आहेत आणि आज आपल्या सगळ्यांच्या समोर मी इथं आणि आहेत तहसीलदार आहेत सगळ्या व्यवस्था आहेत सगळ्यांना माझ्या सूचना आहेत की कुठल्याही परिस्थितीत एकाही शेतकऱ्याचा पंचनामा राहता कामा नये घराचं नुकसान झालं असेल त्याचा पंचनामा झाला पाहिजे बांधण्याचं नुकसान झालं त्याचा पंचनामा झाला पाहिजे जमीन वाहून गेलेली आहे त्याचा पंचनामा झालेला पाहिजे झाला पाहिजे अनेक ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालेलं आहे त्याचाही पंचनामा झाला पाहिजे ज्या ठिकाणी वाहतुकीला अडचण येत आहेत त्या ठिकाणी आता सरकारी बोलू आता की चार पाच दिवस झाला आमचा संपर्क तुटलेला आहे आता काय करायचं पंचवीस वर्षात एकदाच पाऊस पडतो आपल्याला आणि असा पडतोय की कुणाला पाणी लागत आहे पुन्हा संपर्क नाही आम्हाला पाणी जाऊन जाईल अशी परिस्थिती विपरीत होते म्हणजे आता जे काय आहे ते विपरीत परिस्थिती कधी प्यायला पाणी मागतोय कधी शेताला मागतोय कधी पाणी खात झाले म्हणून आपली आपले प्रश्न निर्माण होत आहेत पण या सगळ्या प्रश्नामध्ये सरकार आपल्या सोबत आहे आणि मुख्यमंत्री मोदी आपल्यासोबत आहे आणि या ठिकाणी आज आपल्या शेतकरी बांधवांना भाजपाच्या सांगण्यावरती आश्वस्त करण्यासाठी आज आहे की शेतकऱ्यांनी चिंता करायचं काम नाही कोणी काही म्हणू द्या मला माहिती आहे इथं खूप लोक येतात वेगवेगळी भूमिका मांडतात आणि काय उपकार करतोय का कुणाच्या बापाचं आहे का हे सगळं बोलतात मला कल्पना तो त्यांचा अधिकार आहे तो त्यांचा अधिकार आहे बोलाव का त्याच्याशिवाय दुकान चालणार विषय विषय क्लिअर आहे की शेवटी देणारा माणूस चांगली आहे मुख्यमंत्री मोदींनी क्लिअर सांगितले आणि मी त्या सरकारचा एक घटक आहे आज आपल्या सगळ्यांच्या सोबत ग्रामविकास खात्याचा मंत्री पालकमंत्री आहे मी आपल्याला आस्वस्थ करतो की सगळ्यांचे पक्ष होती पहिल्यांदा जवळजवळ बावीसशे कोटी रुपयाची तरतूद आताच केलेली आहे बहुतांश पैसे जिल्ह्याच्या अकाउंटला पोहोचलेले आहेत अनेक आपल्याला आहे पंचनामा आला झाला केवायसीचा प्रॉब्लेम येतो आता शासनाने स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत केवायसी आमची किसान सन्मान योजना शेतकऱ्यांची झालेली आहे नव्याने केवायसी करण्याची आवश्यकता हो आता लागणार नाही ज्यांचा किसान सन्मान योजनेचा पैसा देणार नाही तेवढाच केवायसीचा विषय येईल बाकी सगळ्या केवायसी आता त्या कंटिन्यू होतील आमच्या काय महिला बहिणींच्या नावावर जमिनी आहेत त्यांनाही नुकसान भरपायचा विषय होतो लाडक्या बहिणीची केवायसी देवशी पण आहे त्यामुळे तिथेही भेगा काय करण्याची आवश्यकता नाही तातडीनं अकाउंट लिंक करून घेणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानं तातडीची मदत शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पोचवण्याचं काम शासनाच्याकडून होईल शासनाकडून कुठलीही कुचराई होणार नाही हा शब्द या ठिकाणी आपल्या सगळ्यांना माननीय मुख्यमंत्री मोदयाच्या वतीनं देतो विम्याचा विषय आहे सांगितला त्याही संदर्भात म्हणजे एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे कुठलीही कंपनी कुठलाही माणूस आता तुम्ही शेती करता पैसे मिळवले शेती पैसे विम्याची कंपनी येते ती पण काय धर्मादाय धर्मादाय काम करायला येत नाही त्याचा त्याचाही उद्देश होत असतो परंतु शेतकरी म्हणून आपण कागदोपत्री थोडंसं निरनिटची व्यवस्था केली पाहिजे त्या ज्या व्यवस्था केल्या पाहिजे त्याच्यासाठी आपण थोडं जागरूक राहायला पाहिजे पण विम्याच्या बाबतीत ज्या ज्या लोकांना विमा देय आहे त्या लोकांना विमा देण्यासाठी कुठल्याही परिस्थितीत कंपनीला भाग पाडलं जाईल त्याच्यामध्ये कुठली अडचण येऊ देणार नाही ते कंपनीला करावं लागेल जे ध्येय आहे ते द्यायला लागेल त्याच्यात कुठली कमजोर होणार नाही हे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो अनेक ठिकाणी नुकसान अनेक ठिकाणी कुटुंब उद्ध्वस्त झाली फुलाचं नुकसान झालेलं आहे आता भाऊ चिंता घेऊन आता तुमचा भोवता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी रस्त्याचं नुकसान झालंय पीडब्ल्यू डीवर कोण येत आणि जिल्हा परिषद आपण दोघांनी रस्त्याचे तातडीचे पंचनामे करा ज्या ठिकाणी रस्त्याच्या दुरुस्तीची आवश्यकता तातडीने प्रस्ताव द्या अगदी पीडब्ल्यू रस्ता असला तरीही जिल्हा परिषदेकडे द्या काय अडचण नाही दुरुस्तीचा प्रस्ताव ना। म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपल्याला त्या गोष्टी आपण रिलॅक्स सेशन घेऊन केला तातडीने आपण द्या त्या सगळ्या कामाच्या संदर्भात आपण तातडीनं किमान वाहतूक चालू झाली पाहिजे लोकांची अडचण नाही झाली पाहिजे अशा पद्धतीची रस्त्याची व्यवस्था पण आपण या ठिकाणी करून बिलकुल काळजी करू नका आजी जी कुटुंब आहेत त्यांचं घर घराचं नुकसान झालं ज्या ठिकाणी यांचं घर पाण्यात तिकडून असेल असं आहे कुटुंबाला आपण मदत करू हा लागलं तर आपण करू आणि अजिबात अजिबात अडचण येणार या सगळ्या गोष्टी आपण मिळून करू एवढंच या ठिकाणी सांगतो तुमची एक नैसर्गिक आपदा आहे आणि या ठिकाणी मी प्रशासनाला मनापासून धन्यवाद दिलो कोण कौतुक करू दे नाही करू दे कोण स्वतःचं कौतुक करू दे मी आपल्याला सांगतो की एवढी मोठी आपण आल्यानंतर एवढं मोठं संकट आल्यानंतर सुद्धा प्रशासनानं केलेलं काम कौतुक असत आहे जिल्ह्यातलं हे सिना नदीच्या काठावर केलेलं काम तुम्ही बघितलं असेल स्वतःचे जीव धोक्यात घालून स्वतःच्या अगदी नदीचा प्रवाह एवढा मोठा होता अनेकदा तो बोट आत इंडिया आणि पोल्यांच्या बोटी आत आढळल्या त्यांच्या जीवाचा प्रश्न झाला पण जीवावर खेळून मिलिट्री पोचली मिलिटरीनं अनेक ठिकाणच्या लोक गाडी चाळी बाजून वेळा होता जायला जागा नव्हती अशा ठिकाणी ते पोचले आणि लोकांचे जीव वाचवले वेळ पडली तेव्हा मुख्यमंत्री उदयांनी तातडीने हेलिकॉप्टरची व्यवस्था केली तर लोकांना रेस्क्यू करायचं काम केलं आणि त्यातून एक जगेची बाजू आपली की कुठेही जीव लोकांना गमावा लागला नाही आपण सगळ्यांचे जीव वाचण्याला यशस्वी झालो याचा खरा असा आनंद आहे नुकसान किती झालं तरी आपण भरून देऊ जीव गेला तर भरून येत नाही त्यामुळे या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी खूप प्रतीनं काम केलं खूप भयानक या ठिकाणी पोहोचले आणि सगळी मदत देण्याचं शब्द त्यांनी दिलेलं आहे पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना अस्वस्थ करतो अस्वस्थ करतो की काही झालं तरी कुठल्याही परिस्थितीत सरकार आपल्या सोबत आहे तातडीनं तातडीनं आपल्या सगळ्यांच शेतकरी बांधवांच्या हाताउंट आपल्याला जी मदत सरकार करणार आहे तातडीनं देण्याचा आपण प्रयत्न करू त्याला फार दिवस लागणार नाही त्यासोबत आपण बघितलं की रामेश्वर याच गावचा रहिवासी पाण्यामध्ये पडला आणि त्याचा मृत्यू झालेला आहे त्याही बाबतीत आत्ताच मी तहसीलदार मोदयांना सांगितलं की त्यांना तातडीची मदत होणं गरजेचं आहे आजच त्यांच्या बी डीएसवर चार लाख रुपये जमा त्यासोबत आपण मुख्यमंत्री कक्षामध्ये आपण आणखी एक प्रस्ताव आपण पाठवून द्या त्यातून काय अगदी अधिक अधिकची मदत त्यांना करता येते आहे की आपण बघू आणि त्याला अधिकची मदत करू त्या कुटुंबाला जी काय मदत मागेल दादाभाव ती आपण सरकारच्या वतीनं करू त्यातून आपण त्या ठिकाणी येणार नाही हे आपल्याला या ठिकाणी सांगेल पुन्हा एकदा राजा दादा आपल्याला धन्यवाद देईन आपण खूप काम या परिस्थितीमध्ये लोकांच्या सोबत राहून करताय लोकांच्या संकटात आपण सगळे उभे राहत आहे राजाभाऊ त्या पद्धतीने काम करतात राजावरचे सगळे सहकारी आपण सगळेजण काम करत म्हणजे पोलीस प्रशासन आपली ग्रामविकासचं प्रशासन महसूलचं प्रशासन बांधकाम विभाग असेल अगदी सगळे विभाग खूप ताकदीनं काम करतायत म्हणून पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो ह्या माझी सूचना आहे सूचना आहे की पंचनामा चुकता कामा त्याच्यात तोडजोड होणार नाही पंचनामा जर चुकला राहिला तर जबाबदारी हे सांगतो त्यामुळे पुन्हा एकदा त्या सूचना देत असताना आता दादा सांगताय की उद्या परवा तेव्हा पुन्हा चार दिवस पावसाची शक्यता आहे म्हणजे आपण सगळ्यांनी अपेक्षाची शक्यता आहे आपण सगळ्यांनी काळजी घेऊया एवढंच या ठिकाणी सांगतो सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि आम्ही सगळेजण तुमच्या सुखात दुःखात सगळ्यात हो। आम्ही सोबत आहोत हा सगळ्यांना देतो आणि थांबतो धन्यवाद

कागदपत्रामध्ये त्याला काही करू शकत नाही स्पष्ट उत्तर असं आपलं उपाय देता केवळ दे त्या रस्त्याची दोन महिन्यापूर्वी रस्ता वाहून गेला माले पडले खड्डे त्या खड्ड्यामुळे कालचा आमच्याकडून एक योग घ्यावा त्याला शंभर टक्के पीडब्ल्यू सी आहे त्याविषयी त्यांना बोलल्या तर मी काही करू शकत नाही पोलिस अधिकारी फक्त प्रस्ताव पाठीला इकडून जमा रस्ता दुरुस्त करतो हे म्हणजे बेकायदेशीरपणे आणि लहानपणे उत्तर आहे आता आपण म्हणतात आणलेली आहे अधिकारी म्हणून तुमचा आहे पण शासन म्हणून त्या ठिकाणी त्या व्यवस्था उभ्या करू आपण मी आता तुम्ही मला वाटतं माझं भाषण ऐकलं असेल तर तुम्हाला कळणार असेल पीडब्ल्यू डी खात्यामध्ये व्यवस्था असेल तर ग्रामीण काज खात व्यवस्था करेल मी शब्द तुम्हाला दिलेला आहे तर

ज्या ठिकाणी ती परिस्थिती आहे अगदी वेळ पडली तर लिटरशी मला मार्गी करा आपण पैसे टाकू आणि तातडीची दुरुस्तीची आवश्यकता त्या ज्या ठिकाणी तातडी लोकांची अक्षर आहे त्या ठिकाणी आपण सगळी व्यवस्था उभ्या करू पुढे सांगतो पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना धन्यवाद देतो